अशी ही चटकदार मस्त मसाल्यातली ग्रेव्ही रस्सा भाजी, नवलकुलची अलकुलची भाजी,
वाटपात केलेली
देठांची भाजी, जसं मुळ्याची करतात तशी
आणि त्याच्यात घातली चण्याची डाळ.
डाळ, अशी ही करून बघा, छान लागतात. नमस्कार, मी स्नेहा आणि सरोज Parab Kitchen मध्ये तुमचं स्वागत करतो. की त्या माहितीये तुम्ही लय बोलता साताशी, दोघांची भांडणं झाली काय, ह्या झाला काय, पण नाही, काही कारणास्तव कधी भार्गवला बरा नसता, कधी माका माझ्या आई एक बरा नसता, भार्गव आ करूक लागलो तो बघा. <laughs> अशा कारणामुळे आम्ही रेसिपी एकत्र करत नाही. मग थंयच्या थंय मी आपली काय करूची असत तर बोलवते सरोजाक, चल नाही तर भावजिंका रेसिपी शूट करूया, अगदीच तुमच्याबरोबर संबंध तोडता नाही म्हणून. असा काय नाही, आमची भांडणं झाली होती. आता आम्ही गावी पण लग्नात जाऊन येलो, नावांचो व्हिडिओ, हा नावांचो चांगलं व्हिडिओ वगैरे करून येलो, असा काय नाही, येऊ आम्ही कधीतरी. तर आज आमची रेसिपी हा नवलकोल अलकुल, मालवणी भाषेत आहे तर बोलता अलकुल, तर आम्ही तर मालवणी भाषेत अलकुल बोलतो.
अल्कोहोल
तुमच्याकडे काय बोलतात तर कमेंट मध्ये सांगा. या आम्ही गेल्या रेसिपीत पण बोललेलो. हसलाच ना असाच हसत राहा.
पण ह्या वेळेला जरा वेगळी वाटपाची, गेल्या वेळेला साधी
साधी सोपी जशी कोबीची भाजी करतात ना तशीच करूची असता, पण ही आता साध्या वाटपाची करूया, पण होता पटकन.
चला जाऊया Parab Kitchen मध्ये.
चला, भाज्यांचं सीझन चालू आहे, मग भाजी तर व्हायच, तर त्यातलं आता नवलकोल मागच्या वर्षी टाकलेली आहे, पण ती आपली साधी, एका म्हणतात कोबीचो भाऊ, कोबी असतात पाना पाना आणि ह्यो असतात जड आणि शिजाक पण असतात, खूप वेळ लागता. मग आता ह्याका घेऊया चिरून.
पण असे कोवळे घेतले तर पटकन शिजतात, हे कोवळे आहेत ना,
कोवळे आहेत बारके, तरी पण तो टणकच असता लय.
असं पातळ चिरलं की शिजतं.
याचे पानांमध्ये पण जास्त विटॅमिन असता, हा बी विटॅमिन.
ही नवलकोल भाजी आहे ना, ती असं म्हणतात शेती जेव्हा संपते ना, भात शेती,
भात शेती कापून झाल्यावर याची लागवड
होतात, म्हणून थंडीच्या दिवसात आता ही भाजी मिळते. ही पण सीझनल भाजी आहे, हिरवी पालेभाजी.
साला अशी काढून घ्यायची बघा,
ही जाड असतात.
आणि ह्यो देठ पण पाटचो असो काढून टाकायचो, दिसता सेम कोबी सारखो. हे बघा सोलून घेतलंय, आता असं चीर द्यायचो बरोबर, जरा कवळोचा, कारण आवाज येत नाही चरचर, मागच्या वेळेत केलेलो तेव्हा आवाज चरचर येत होतो.
पटकन शिजतो. Navlkol bhaji आम्ही अलकुलची भाजी म्हणतो. मी लहानपणापासून अलकुलच नाव ऐकलंय.
हो, आमची सासू पण आहे नवलकुल नाही अलकुलच बोलतो.
परत जेंका पांढरे पेशी कमी होत त्यांका ही भाजी खाऊक डॉक्टर सांगतो.
चव असता या भाजी. आज आम्ही वेगळी भाजी करतो, जशी नुसती मुळ्याची करतात आणि पालो बाजूक ठेवतात ना तसं. वहिनी सांगता नुसती वाटपाची करूया, वेगळो प्रकार.
तसं.
म्हणून मी म्हटलंय काय नाही, ह्यो पालो वाया थोडी ना जाता, याची मी मस्त संध्याकाळी भाजी करतलय आणि खातलय.
हा, याची पण मस्त होतली. कांदो खोबरं घालून मिरची टाकून ना, जशी आपण पाल्याचे सगळे भाजी करतो तशी करायची.
करतो ना तशी.
ह्यो आपलो बटाट्यासारखं कापून घेतलंय. अगदीच तुमका कमी वाटलो. आता हे 3 कांदे होते आमच्या 3 माणसांका बरोबर हा. त्याच्याबरोबर ही घातलेली अर्धा वाटी चणा डाळ, छोटी हा बघा, छोटी अर्धा वाटी, ही वाटी मोठी हा, हळदी कुंकवाक गावली हा.
फुगली ती. हा,
<laughs> त्याच्यानंतर हे एक कांदो ह्यो ओबडधोबड चिरून घेतला, ह्यो काय फोडणीत घालणार नाही. टोमॅटो सुद्धा आणि कढीपत्तो फोडणे का या आला मी बारीक चिरून घेतले, म्हणजे अर्धा चमचा, 1 इंच नाही अर्धा इंच नाही, 7-8 लसणीचे पाकळे आणि 2 हिरवे मिरचे.
सध्या लसूण महाग झाली आहे. किती रुपये पाव आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे 120 आहे.
हा ना?
<laughs> आता हिरवी मिरची टाकले 2, त्याच्याबरोबर आला पण टाकले मी आणि हे लसणीचे पाकळे. त्याच्यानंतर वायसो कांदो वायस फोडणीक ठेवूया, जो मोठो मोठो चिरलाय ना तो घालते वाटू. या बघा कढीपत्त्याची पानं आणि एवढे ठेवलंय. आता ह्याच्यामध्ये आपण आपला मालवणी वाटप पण वाटूया. ही बघा मी कोथिंबीर घातलंय, त्याच वाटपात अजून वाटलंय नाही. आता ह्या फिरवून घेते आणि मग ह्या आपला मालवणी वाटप भाजीच्या अंदाजानुसार मी ठेवलंय वाटप. ह्या आमचा झाला वाटून. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपला मालवणी वाटप घेते. आता ह्याची लिंक वही तर खाली देतो, सविस्तर जर तुम्ही करू गेलास सगळा वाटप बेटप तर वेळ लागता. आपली ही पटकन करूची आहे ना, आता आपला हातासरशी वाटप तयार असतं तर लगेच होता. आता ह्या वाटप मी असं बारीक वाटून घेतलंय. आता आपण घालूया भाजी फोडणे. आता ही भाजी शिजाक वेळ भरपूर लागता, कारण ह्यो असता जरा टणक. आता घालूया बरोबर कटोकट तेल. बघा काही कढीपत्त्याची पाना, त्याच्यानंतर जो थोडंसं कांदा आणि टमाटर ठेवलेलो ना तो घालून घेऊया.
आता काय काय जण फोडणीला कढीपत्ता करपतो ना म्हणून नंतर पण वरून टाकतात.
पण तो फोडणीत जो घातल्यावर जो तो कुरकुरीत झालो ना मग तो भाजीतलो खाऊ बरं वाटतं. आणि कढीपत्तो खाओ कशासाठी,
केसांसाठी.
डोक्याक हात लावलंय, आज डोक्या नाही लावलंय, डोक्याक हात लावलंय.
सगळ्या गोष्टी तेलात परतवून घ्यायचं. आज वाईट कमी तेलामध्ये भाजी करतायत हा. आजकाल ना युट्यूबवर ट्रेंड चालू आहे, बिना तेलाची भाजी कशी करावी.
आता हे आपलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि त्याच्यात वाटतं कांदो आणि टमाटर ह्या वाटून घेतलेला.
गॅस फुल आहे हा?
फुल गॅस, फोडणी गॅस फुलवर ठेवायची.
फुल गॅसवर फटाफट.
जेव्हा तुम्ही मसाले घालतलास तेव्हाच गॅस बारीक करायचा.
आता मी काय केलं असतं म्हणजे माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. मी हे जेव्हा घालणार ना तेव्हाच मसाले घातले असते, पण वहिनी वाटप घातल्यावर मसाले घालते.
नाही, वाटप पण चांगला परतान घेऊ गोया.
हा, पण मी मसाले घालते नंतर वाटप घालते आणि नंतर सगळा परतते. म्हणजे प्रत्येकाची स्टाईल वेगळी असतात.
हा, मी कित्याक सांगू, डब्यात जर आपण ही भाजी दिलं तर वाटप असा चांगला तेलाचं परतला आणि एका तेल सुटला कडेल तर आपली भाजी काही केल्या बाहेर ठेवा, फ्रीज मध्ये ठेवा, खराब होणार नाही. वाटप चांगला भाजू गोया, पण सुगंध छान येलो. हा, आता ही चण्याची डाळ जी भिजत घातलेलं
मस्त. 2-2.5 तास तरी भिजत अगोदर घालू हवी. चण्याची डाळ जर अशीच घातली ना तर एक तर ती शिजणार नाही, आणि दुसरं गोष्ट म्हणजे ना हे जे कडधान्य असतं ना ते भिजत नाही घातलं ना तर पोट फुगता, म्हणजे बाधतं. त्याच्यासाठी एका भिजत घालणं खूप गरजेचं असतं, तेव्हाच मग त्यांचा वापर जेवणात करू, नाही तर मग गॅस तयार होतो
आणि चण्याची डाळ घातली ना तर भाजीत चव छान येता, वाढता सुद्धा पुरवठ्यात.
आणि वाढता सुद्धा. <laughs> आता 3 जणांची 4 जण जरी इली ना तरी पुरवठा घेतली.
<laughs> बटाटो घातलो किंवा चण्याची डाळ घातली भरीस, आणि ही भाजी ना जवळ टाकून कोळंबी टाकून पण उत्तम लागतात.
हा, ती पुढच्या वेळेस तुमका दाखवते.
मग ती ना अशी किसान घेऊ गोई, किसायची कोबी सारखी. वाटप चांगला रटामटा शिजता. आता त्याच्यात घालूया आपण मालवणी मसालो. मिरची टाकलेली आहे त्यामुळे तुमचं किती तिखट असात त्या अंदाजानुसार तुम्ही टाका.
वहिनी जर जास्त मसाल्याचा अंदाज नाही येऊ आणि जास्त तिखट झाला तर काय करू या?
होता तिखट होण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर करून ठेवलास मसाला आणि नुकतोच फोडलास तर त्याचा कलर पण छान येतो आणि तो तिखट पण लागता. लय दिवस उघडो असात तर तिखट लागायचो नाही. पण त्याका कारण काय, जर तुमचा तिखट झालो तर लिंबूची पिळून हा म्हणजे जेवणा कसं तुम्ही मटणाच्या रश्श्या वगैरे देतास तसा
थोडीशी, थोडा लिंबू पिळा, म्हणजे त्याचा तिखटपणा पण कमी होता आणि जे जळजळतं ना छातीमध्ये तिखट खाल्ल्यामुळे ते होत नाही.
ते नाही होत.
लिंबू ऍसिडिक असतं ना,
हा, आता हे बघा चण्याची डाळ पण वाटपा बरोबर आणि मसाल्याबरोबर चांगली परतान घेतली.
परतवून घे. माझी आई बोलायची बाबा आज काय केलंय तर अलकुलची भाजी केलंय, त्याच्यामुळे माझ्या तोंडात ना अलकुलच येतात.
पण माका ना ही अशी खूप आवडायची, ती कोबी सारखी करून कंटाळा यायचो, ती नाही आवडायची.
अशी वाटपात जरा
अशी वाटपात केली ना तर चव पण छान लागता आणि लागता पण बरी. म्हणतात ना मालवणी भाषा माणसा वाटप काही सोडणार नाही.
<laughs>
<laughs> चला, आम्ही तेल कमी टाकलं म्हणून वाटपान काही जास्त तेल सोडलं नाही, पण आम्ही 2 मिनिटं तरी चांगला परतून घेतलं. आता घालूया आपलं अलकूल.
आता पाणी न घालता याचा सुद्धा मस्त.
ह्या पण आधी चांगले मसाले लागाक होयत ना.
ही सर एक छोटीशी टीप हवी, ती म्हणजे काय माहितीये, मीठ लवकर घालूया. म्हणजे काय होता,
आपलं अलकुलची जी फोडा होत बारीक बारीक चिरलेली ती पटकन शिजतात, कारण ही भाजी लागता मुरता आतमध्ये.
आणि ह्या सगळ्या फोडींका मीठ सुद्धा लागता.
आणि पाल्याच्या भाजीत आपण आधी मीठ टाकत नाही, तसं आता ह्याने ठेवल्या ना पालो त्यात नंतर टाकतला, कारण तो आळतलो.
हा, पण हा म्हणून याच्यात मीठ लवकर टाकायचं.
ही काय आळाची नाही,
म्हणजे ते असतं ना, प्रत्येक भाजी करूची थोडी वेगळी पद्धत.
वेगळी वेगळी पद्धत. आता घालूया आपण मिक्सरचा भांडा धुवून.
उरलेला पाणी.
त्याका वाटप बराच घातला होता, कारण पाणी न घालता वाटलेलं ना,
आता ही भाजी शिजाक काय जास्त वेळ नाही लागत, आता पटकन शिजते.
तरी पण बघूया आता.
हा
आता मी काय त्या भाजीत रेगले नाही की तू रेगले नाही, जून असतात.
नाही नाही, काय काय अलकुल ना जून असतात ना, त्यांका शिजाक वेळ लागतो. जसे बटाट्याचा प्रकार सुद्धा तसंच असतं, काय काय बटाटे पटकन शिजतात, काय काय बटाटे हा शिजत नाही.
नवीन आता इली आहेत बटाटी, ती शिजनत नाही.
तसा ह्यो अलकुलचा पण प्रकार असतो, कोवळी असली तर पटकन शिजता, कोवळो नसलो तर वाईट उशिरा.
बरोबर 5 मिनिटं झालेली आहेत, कारण आमचा अंदाज हा 5 मिनिटांत भाजी शिजता अशी. बघा मसालो नवीनच नुकतोच काढलो तर कलर भारी इलो ना. आता डाळ शिजलेली गमताचा आणि हो पण झालो पाण्यासारखं.
ट्रान्सपरंट, ट्रान्सलूट, जसं कांदो हे होता ना तसं वाफ येते पूर्ण.
हा हा शिजलो बघा, इतपत शिजलो. आणि तुमका जर घट वही असा तर झाकण ठेव, बिना झाकण ठेवता अजून 2 मिनिटं शिजवला तरी चालेल, पण आमका अशी रसरशीतच बरी वाटता वय ना गो.
भाकरी बरोबर मस्त.
चपाती बरोबर किंवा भाताबरोबर पण. सरोज आमचा भाताबरोबरच भाजी खाता, त्याका डाळीची आवश्यकता नाही.
हा आता करूया गॅस.
बंद. आणि मसाल्याचा कलर बघा ना, भारी येलो.
हा आता गॅस केलो खालून बंद, आपली भाजी झाली.
बंद केलो, आता भाजी खाऊ रेडी.
हा
अशी ही चटकदार मस्त मसाल्यातली ग्रेव्ही रस्सा भाजी, नवलकुलची अलकुलची भाजी कशी झाली ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
पण करून बघितल्याशिवाय कशी सांगतले, त्याच्यासाठी पहिला तुमका करूच लागतली ही भाजी.
हा
आणि काय म्हणतात ते आत्ताच बाजारात जावा आणि घेऊन या, मस्त चवीक लागते, 100% गॅरंटी अशी ही भाजी तुम्ही.
<laughs> आणि माझ्या म्हणण्यानुसार काय म्हणतात ते, ऋतूनुसार भाजी खावेत आणि ही भाजी तर आवर्जून खावा.
आणि खाऊन झाल्यानंतर खाली कमेंट आवर्जून करा कशी लागली.
<laughs>
आणि Parab Kitchen
आणि तुमची पद्धत पण सांगा हो, कशी करतात ते. आता मी गेल्या वेळेस सांगितले ते आमची रेग्युलर मालवणी पद्धत, ही पण मालवणी पद्धत, मालवणी वाटप घालून.
हा तर खाली क्लोजिंग करूची होती ना, तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कोणते कोणते होय ते सांगा.
<laughs>
तशी आम्ही एक ठरवलेली आहे रेसिपी, ती आम्ही लवकरच कळतली, कोकणातली रेसिपी.
आणि वाटपाची रेसिपी हवी असेल तर खाली लिंक सरोज देता, ती पण जाता जाता बघा, नाही तर खाली लिशाल वाटप करून दाखवलाच नाही.
चला हा.
<laughs> Tata, bye bye.